नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
अक्षय गायकवाडला न्याय मिळालाच पाहिजे.
अक्षय गायकवाडला न्याय द्या. हे अक्षय गायकवाडला न्याय द्या. अरे, आरोपींना अटक करा. त्या गाव गुंडांना अटक करा. अरे, अक्षयला न्याय द्या. अरे, अक्षयला न्याय द्या. अरे, एसीपी ऑफिस मुर्दाबाद. अरे, एसीपी ऑफिस मुर्दाबाद. अरे, बदलापूर पोलीस मुर्दाबाद. अरे, बदलापूर पोलीस मुर्दाबाद. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में तुमचं आमचं नातं काय? अरे, तुमचं आमचं नातं काय?
अक्षय गायकवाड अ, यांचं प्रकरण असं की नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी अ, जातीवादी गुंड्यांनी जातीग्रस्त मानसिकतेने एखादा माणूस पुढे जातोय, एखादा माणूस या ठिकाणी सामाजिक स्तरावरती मोठ्या प्रमाणात काम करतोय आणि त्याची प्रगती पाहता जातीग्रस्त मानसिकता असल्यामुळे त्याच्या त्यांच्या मनामध्ये चीड आहे. या अ, हेतूने एक क्षुल्लक कारणामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात मारहाण केली. मारामारी होते अ, त्याबद्दल काही दुमत नाही, परंतु मारामारी पंधरा वीस लोकांनी जीवे मारण्यासाठी मारहाण करणं, त्याचे खांदा तोडणं, फ्ले पेवर ब्लॉक त्याच्या तोंडावर मारणं, अ, म्हणजे त्याचा अक्षरशः जीव घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्याचं मान दाबणं, त्याच्यानंतर अ, त्याला काठ्यांनी अ, पूर्ण अ, त्याच्या काठ्या त्याच्या अंगावरती फोडणं, ते ही प्रकारचे अमानुष हल्ला जो आहे हा जीव घेण्याची अ, मानसिकता आणि अ, विशेषतः जातीग्रस्त मानसिकता डोक्यात ठेवल्यामुळेच अ, हे झालेलं आहे. कारण त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करताना अ, तर दिल्याच, परंतु एक गोष्ट त्यांनी सांगितली की तुम्हाला भरपूर माज चढलेला आहे. म्हणजे आज या ठिकाणी भारताला स्वातंत्र्य प्राप्त होऊन जवळजवळ अठ्ठ्याहत्तर वर्षापेक्षा जास्त झाले, तरी पण ब्राह्मणांनी निर्माण केली ही जातीग्रस्त मानसिकता आहे, जातीवाद आहे, हा अजून संपलेला नाही. अडीच हजार वर्षापासून बहुजन समाज जातीग्रस्त मानसिकतेने हा अ, पोहला जात आहे आणि याच्यासाठी ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद हा जबाबदार असं माझं मत आहे.
तुम्ही ॲट्रॉसिटी त्याचा नोंद केली बुवा काय?
पोलिसांनी ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे आणि तो गुन्हा नोंद झाल्यानंतर दीड महिना झालेला आहे आणि अद्याप पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारची कारवाई आरोपींवरती केलेली नाही आहे. त्याचं कारण सांगताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की डी जी कार्यालयाच्या माध्यमातून त्यांना आदेशित केलेलं आहे की सात वर्षाखालील जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या अंतर्गत जे आरोपी आहेत त्यांना आम्हाला अटक करता येत नाही. परंतु हे जे त्यांचं विधान आणि त्यांचं जे निर्देशन आहेत डी जी कार्यालयाचं ते आम्ही फेल ठरवलेलं आहे, कारण आम्ही त्यांना सतरा ऑगस्ट दोन हजार अठराचा एक लॉ ऑफ मिनिस्ट्री म्हणजे कायदा व न्याय मंत्रालयाचा एक नवीन अमेंडमेंट दिलेला आहे, म्हणजे सुधारित कायदा त्यांना दिलेला आहे. सतरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी अमेंडमेंट जी झालेली आहे त्याच्यामध्ये अठरा अप्रमाणे जे ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत जे काही आरोपी आहेत, जे भले कुठल्याही जातीचे का असेना, त्यांना तात्काळ अटक करणं हे बंधनकारक आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारचं ॲप्रुव्हल परमिशन घेण्याची गरज नाही आहे, त्याची चौकशी करण्याची गरज नाही. चौकशीचा जो पार्ट आहे तो होत राहील, परंतु तात्काळ त्याची सुरक्षतेचा जो विषय आहे तो लक्षात घेता आणि न्याय मिळण्याचे जो मूलभूत अधिकार त्याला संविधानाने दिलेला आहे त्या विक्टीमला, त्या आधारावरती निश्चितपणे तात्काळ अटक करणं हे गरजेचं आहे. आणि याच अनुषंगाने त्याच कायद्यामध्ये पुढे असं सांगितलेलं आहे की कुठल्याही कोर्टाचं, कुठल्याही बाबतीत कुठल्याही संस्थेचं विधान किंवा आदेश किंवा कुठली जजमेंट या ॲट्रॉसिटी ॲक्ट जो आहे त्याला लागू होणार नाही. त्याच्यामुळे schedule caste schedule tribe atrocities prevention act एकोणीसशे एकोणनव्वद हा जो अमेंडमेंट आताचा जो आलेला आहे तो एकदम प्रभावशाली, परंतु जाणीवपूर्वक पोलीस प्रशासन आरोपींना मदत करण्यासाठी टाळाटाळ करत आहे आणि डी जी कार्यालयाचं जे आदेशपत्र आहे त्याच्या आधारावरती आम्हाला फिरवण्याचं काम करत आहे, दिशाभूल करत आहे आंदोलन करायची. त्याच्यामुळे आम्ही सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आहे. हे मोर्चा काढण्यात आला तर मोर्चाचं रूपांतर आता ठिय्या आंदोलनामध्ये झालं. काल सत्तावीस तारखेला आमचं मोर्चा झाल्यानंतर दुपारनंतर आम्हाला पोलिसांच्या वतीने कुठल्याही परत सहकार्य नसल्यामुळे त्याचं ठिय्या आंदोलनामध्ये रूपांतर झालं. आज दुसरा दिवस आहे, उद्या तिसरा दिवस असेल, परवा चौथा दिवस असेल, पण जोपर्यंत अक्षय गायकवाडला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन निरंतर चालू राहील.
तुम्हाला पोलिसांना काय तसं माहिती मिळाली का बाकीच्याबद्दल?
पोलिसांच्या बाबतीत काय मला निश्चितपणे हे सांगायचं वाटतं की पोलिसांनी जाणीवपूर्वक यांनी हलगर्जीपणा केली. दोन तीन कारणं मी सांगू इच्छितो. अक्षय गायकवाड यांना जेव्हा मारहाण झाली, एवढी गंभीर दुखापत झाल्यानंतर जो मेडिकल सर्टिफिकेट मिळालेलं आहे ते मेडिकल सर्टिफिकेट हे सिम्पल इंजुरीचे, म्हणजे सात वर्षाखालील गुन्हे दाखल होतील आजच्याच अनुषंगाने जे मेडिकल सर्टिफिकेट मिळवलेले आहे ते टॅम्पर्ड करून किंवा एक त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून अशा पद्धतीने साधं दुखापतचं सर्टिफिकेट मिळवलं आणि त्या आधारावरती त्यांना सात वर्षाखालील जे गुन्हा दाखल केलेला आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा मारहाण झाली तर पोलीस प्रशासनाचे कर्तव्य आहे की एखादा कर्मचारी त्यांना पाठवलं पाहिजे मेडिकल रिपोर्टिंगसाठी किंवा मेडिकल ट्रीटमेंटसाठी. तिकडे कुठल्याही प पद्धतीचं त्यांना कर्मचारी पाठवलं नाही आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे की त्याच्यामुळे जे समोरचे जे आरोपी आहेत पंधरा वीस लोकांनी पुन्हा एकदा बदलापूर पूर्व या ठिकाणी सरकारी रुग्णालय आहे त्या ठिकाणी पुन्हा त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे, मोठ्या प्रमाणात हल्ला केलेला आहे. आणि ज्या व्यक्तीवरती अन्याय झालेला आहे अक्षय गायकवाड, त्यांच्यावरतीच बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिम या दोन्ही ठिकाणी खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. म्हणजे हे अशा पद्धतीचा अन्याय पोलीस प्रशासन स्वतःहून करत आहे आणि याच्यामध्ये दीड महिना होऊन सुद्धा अजून पद अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची इन्क्वायरी नाही, कुठल्या प्रकारची अटक नाही, हे फॉर्मॅलिटी करत आहेत. आणि वेगवेगळे हायकोर्टचे आणि डी जी ऑफिसचे आदेश म्हणा किंवा जजमेंट दाखवून समाजाची आणि आंदोलनकारीची दिशाभूल करण्याचं काम करत आहे. म्हणून आम्ही त्यांना प्रश्न विचारला की डी जी ऑफिसचे जे काही निर्देशन आहे ते महत्त्वाचं आहे की लॉ ऑफ मिनिस्ट्री म्हणजे कायदा व न्याय मंत्रालयाचं जे अमेंडमेंट नवीन ॲक्ट आलेला आहे तो सुधारित कायदा आहे, तो जास्त व्हॅल्युएबल आहे, तो महत्त्वाचा आहे. तर पोलिसांचं याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं उत्तर नाही, ते जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये पळवाटा शोधून आरोपींना मदत करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आता हे आम्ही आंदोलन इथे चालू ठेवलेलं आहे. आमच्या वरिष्ठांशी चर्चा झाली, ते सर्व महिला भगिनी काल आम्ही रात्रभर इथेच थांबलो. पुढे आता हे डी जी कार्यालयावरती आम्ही मोर्चा काढण्यासाठी प्रयत्नशील आहे. नंतर सी पी कार्यालयावरती आम्ही मोर्चा काढण्यासाठी आम्ही तयारी केलेली आहे. इथून पण आम्हाला जर नाही मिळालं तर आम्ही डी जी ऑफिसपर्यंत आम्ही मोर्चा काढणार आणि गरज पडली तर पोलीस जे पोलिसांचं जे तक्रार निवारण प्राधिकरण आहे, तर जे पोलिसांचं तक्रार निवारण प्राधिकरण आहे त्या कार्यालयावरती पण आम्ही मोर्चा काढणार आहोत. आणि जे दोषी अधिकारी याच्यामध्ये आढळतील त्या दोषी अधिकाऱ्यांवरती सुद्धा ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची आमची मागणी असेल.
मी आशा साळवे, भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष. ह्या आम्ही जे कालपासून अक्षय गायकवाडला न्याय मिळण्यासाठी आम्ही ठिय्या म्हणजे मोर्चाच्या मा- आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून ठिय्या आंदोलनामध्ये रूपांतर झालं आणि त्या आम्ही त्या ठिय्या आंदोलनामध्ये रात्रीसुद्धा आम्ही इथेच उपस्थित होतो आणि त्या उपस्थितीमध्ये खरं तर आम्हाला आम्ही महिला होतो, कारण एक कायदा आहे महिलाचा सुद्धा की संध्याकाळी सहा वाजेनंतर महिला येथे पोलीस स्टेशनमध्ये नसावी असा एक रूल आहे, पण यांनी तो फॉलो केला नाहीये ना. कुठलीही लेडीज पोलीस किंवा कुठलाही पोलीस आम्हाला म्हणजे सुरक्षा पण नव्हती आणि त्यांची आणखीन एक आम्हाला सोय पण दिली पाहिजे होती, त्याच्या कुठल्या पाहिजे सोय देखील त्यांनी दिलेली नव्हती. परंतु आम्ही त्याला आम्ही ती अडचण काय दाखवत नाहीये, तरी सुद्धा आमचं आंदोलन ठिय्या आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत जोपर्यंत अक्षय गायकवाडला न्याय मिळत नाही, ते आरोपीला अटक होत नाही, शिवाय त्यांचे ते खोटे गुन्हे जे दाखल केलेले आहेत ते मागे घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे असंच चालू राहणार आहे. आणि बी एम पीच्या समर्थनामुळे तर मी खांद्याला खांदा लावून तयार असणार आहे. आम्ही ज्या महिला सुद्धा महिलाच्या वतीने सुद्धा सांगते, या सगळ्या महिला रात्रीच्या पण इथे उपस्थित होत्या.
तरी सुद्धा त्या त्यासुद्धा धीट झाल्यात आणि इथे ते आंदोलन आता आम्ही भक्कमपणे चालू ठेवणार आहोत जोपर्यंत अक्षयला न्याय मिळत नाही.
सगळ्यांना अ, अक्षय गायकवाड या तरुणावरती गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी हल्ला केला, त्याचा हात फ्रॅक्चर झाला आणि पोलीस प्रशासनाकडून त्याला जो न्याय मिळायला पाहिजे, म्हणजे एफ आय आर दाखल होणं, ॲट्रॉसिटी दाखल होणं आणि त्या संबंधित लोकांना अटक करणं, ह्या गोष्टी झालेल्या नाहीत. आणि त्याला जो न्याय मिळायला पाहिजे होता, जसं वैद्यकीय सुविधा, त्याला तपासणीसाठी त्याच्यासोबत कोणी सुरक्षा दिली नाही, तिथे त्याला मारहाण झाली. आणि कालपासून बहुजनवादी म्हणजे बहुजन मुक्ती पार्टीच्या नेतृत्वाखाली आमचे आदरणीय येलवे साहेब या आमच्या तरुण आणि धाडशी अशा नेतृत्वाखाली या ठिकाणी कालपासून इथे आन आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि मी बी एम पी महिला आघाडीतर्फे बोलत आहे. आणि दिवसभरापासून ते रात्रीसुद्धा आमच्या महिला मोठ्या प्रमाणात आणि आमचे कार्यकर्ते या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आणि आमच्या बहुजन पार्टीच्या सोबतच आंबेडकरवादी आणि बहुजनवादी सर्वच संघटना संघटनाचे प्रतिनिधी या ठिकाणी आले. त्यांनी आपले विचार व्यक्त केले या ठिकाणी आणि त्यांनी ह्या अक्षय गायकवाडच्या संबंधात संबंधितांना अटक करण्याबाबत समर्थन दर्शवलं. आणि हे कालपासूनचं जे आंदोलन आहे ते सुरूच आहे आणि जोपर्यंत हा न्याय मिळत नाही, पोलीस प्रशासनाला आम्ही महिला आघाडीतर्फे, जसे आमच्या आत्ताच्या या ठिकाणी साळवे मॅडम बोलल्या, हे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी महिला आघाडी, आमचे बी एम पी आणि सगळेच आमचे जे संबंधित ह्या सगळ्या संघटना आहेत बहुजनवादी, त्यांनी इथे ठामपणे निर्धार केला आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, आणि न्याय याच्यासाठी हवा आहे की आम्ही यापूर्वी बघितलं आहे की जे जे अन्याय झालेले आहे, मग तो सूर्यवंशीचा आता झालेली गोष्ट असेल, जी संविधानाचा अपमान झाला म्हणून सूर्यवंशींनी जे आंदोलन उतरले होते त्याच्याबाबत काय झालं, आमचे बीडचे देशमुख त्याच्यासाठी म्हणजे न्याय मिळण्यासाठी त्यांना आंदोलन करावं लागलं. तशाच प्रकारचं हे बहुजनांचं जे हल्ले झाल्याचं हे अक्षय गायकवाडचं उदाहरण आहे. आणि जोपर्यंत ह्या बहुजनांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ह्या बहुजनवादी संघटना आणि बहुजन तरुण आमच्या महिला ह्या धाडसाने यात उतरणार आहेत. आणि याचं कारण असं आहे की हे हल्ले आम्हाला पुढेही होणार नाहीत याच्यासाठी आम्हाला हे आणि सगळ्यांना विनंती आहे या बहुजन समाजाच्या आमच्या नेत्यांना आणि सगळ्या आमच्या बहुजनवादी नागरिकांना, या भारतीय नागरिकांना की त्यांनी इथे सहकार्य करावं, पाठिंबा द्यावा आणि न्याय मिळण्यासाठी पाठी पाठपुरावा करण्यासाठी आमच्या समर्थनात यावं अशी मी या महिला आघाडीत बहुजन मुक्ती पार्टी याच्यातर्फे विनंती करते. इथे थांबते. जय भीम, जय संविधान, जय भारत.
तुम्हाला मारहाण झाली कशा म्हणजे कारण काय होतं?
कारण अं, माझं तरी या भांडणांमध्ये काय म्हणजे दो- हे नव्हतं, काहीच नव्हतं माझं भांडणांमध्ये संबंध. अं, मी गेलेलो माझी गाडी काढण्यासाठी तिथे तिथे मी पार्किंगला गाडी लावलेली, तिथे गाडी काढण्यासाठी गेलो होतो. तर तिथे ऑलरेडी पंधरा जण तिथे होते, दहा पंधरा जण ऑलरेडी तिथे उभे होते. तर त्यांच्यातल्या एकाने मला आवाज दिला आणि आवाज दिला म्हणून मी रिटर्न त्याला आवाज दिला. तर अं, मी म्हटलं का आला, तर बोलतो ये जरा इथे बघ काय झालं यांचं एरियातलं आहे. तर मग मी त्या एरियातल्या पोराला बघितला, तिथे ज्या एरियामध्ये मी राहतो तिथल्या पोराला बघितला. तर मी त्याला विचारलं का रे का थांबलं एवढी पोरं घेऊन? तर तो बोलतो दादा मी मी नाही घेऊन आलो, हे लोक मला घेऊन आलेत, तर हे लोक मला मारायला आलेत. तर म्हटलं कशासाठी मारायला आलेत? तर मी त्या पोरांना विचारलं कशाला मारता करून त्याला, तो लहान आहे तुम्हाला कळायला पाहिजे कशासाठी त्याला अं, मारायला आले तुम्ही एवढे जण. तर त्या लोकांनी अं, नका विचारता डायरेक्ट शिवीगाली चालू केली, शिव्या द्यायला लागले, घाणघाण शिव्या दिल्या, मारहाण केली, डायरेक्ट चालू केला. त्याने हात सोडला, जसा मारायला चालू केला त्यानंतर अं, जातीवरनं पण भरपूर घाणघाण शिव्या दिल्या त्या लोकांनी.
त्यांच्या पहिले काय वैयक्तिक भांडण होतं?
नाही नाही काहीच नाही त्यांचं आमचं कधी कारण काहीच नाही.
कारण काय
मध्येच अं, त्यांना फक्त त्याला पोराला मी घरी पाठवत होतो, बस हाच एक कारण का त्याला मी बोललो जा काय नको भांडणं करू करून,
त्याच्यावर झालं?
त्याच्यावरनं झालेलं होतं. आणि मग त्यानंतर अं, त्या लोकांनी फ्लेवर ब्लॉक, त्यांच्या हातात पावड्याचे बा टिपरे होते म्हणजे बांबू, त्यानंतर अं, म्हणजे जे काय त्यांच्या हातात भेटेल ते त्याच्याने ते लोक मारत होते मला. तर जातीवरनं शिव्या दिल्या त्या लोकांनी, एक नाही तर अनेक शिव्या घातल्या त्याच्याने.
जातीवर शिवाय
आणि अं, त्यानंतर त्या लोकांनी माझा गळा दाबून ठेवलेला, गळा दाबून माझ्या फ्लेवर ब्लॉक तोंडावरती टाकला, डोक्यावरती टाकला, हातावरती टाकला, हात ब्लॉक करून टाकला त्याही माझा पूर्ण. तर तर आजूबाजूच्या सोसायटीवाल्यांना जेव्हा गोंगाट झाला, ते लोक जेव्हा खाली उतरले तिथले लेडीज, तर त्या लोकांनी आरडाओरडा केला, तेव्हा ते लोक पळून गेले तिथनं. पळून गेले तर मग मी तसंच रिक्षा बघून अ, पोलीस स्टेशनला धाव घेतली. ज्यावेळेस पोलीस स्टेशनला धाव घेतली, मी त्यांना सांगितलं असं असं प्रकार झाला आहे, मला दहा पंधरा जणांनी मिळून मारले म्हटलं. तर ते बोलले एक काम कर, पहिले मेडिकलला जाऊन ये. तर मी बोललो सर माझ्यासोबत कोण नाही, माझ्यासोबत माझे फक्त दोन मित्र आहेत, दोन ते तीनच मित्र होते. तर ते बोलले का नाही काय नाही, तू जाऊन ये, रिटर्न इथंच ये. बोललो ठीक आहे चालेल बोललो. त्यानंतर मी मेडिकलला निघालो तिकडनं. जेव्हा अ, ग्रामीण हॉस्पिटल बदलापूरचा, तिथे अ, गेटवरती पोचलो तर ते ऑलरेडी तिथे पंधरा वीस जण उभे होते त्या साईडला. तर त्यांनी मी जसं रिक्षातनं उतरलो तसं त्यांनी सुरुवातच चालू केली मारायची. हो, मलाही मारला, माझ्या मित्रांनाही मारला तिथे. त्यानंतर नॉनस्टॉप मारत होते ते लोक. जो म्हणजे जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये आवाज अ, झाला नाही पूर्ण, म्हणजे गोंगाट झाला, त्यानंतर ते हॉस्पिटलचे स्टाफ वगैरे सगळे डॉक्टर लोक वगैरे बाहेर आले. त्यावेळेस त्या लोकांमुळे ती जरा सोडवासोडवी झाली तिथे. आणि मग हॉस्पिटलमध्ये मला आतल्या रूममध्ये कॅ कॅबिनमध्ये बंद करून ठेवलं डॉक्टरांनी, का तू इथे थांब, बाहेर जाऊ नको, जेणेकरून तू बाहेर गेला तर तुझ्या जीवाला पण धोका आहे. आणि ते पोरं हॉस्पिटलच्या आतमध्ये आलेले, बोलत होते याला बाहेर काढा, याचे पाय तोडायचे, त्याचे हात तोडायचे, हा वाचला, याला खलास मारायचा होता.
तर अ, मी मला त्यांना एकच विचारायचं होतं, मी एवढा यांचं काय बिघडवलेलं तर या लोकांनी एवढा आक्रोश माझ्यावरती राग काढला या सगळ्या गोष्टींचा. जर एखाद्या वेळेस मी कदाचित आज मी तुमच्यासोबत उभा येते जर अ, नसतोच तर या पोलीस प्रशासनाने नंतर मला जर अ, न्याय देऊन मतलब नाही त्या गोष्टीला. जर मी स्वतः इथं खंबीर उभा आहे, मी सांगतोय मला किती जणांनी मारला, मी त्या पोरांची नावं सांगतोय, त्यांचे फोटो आहेत तर आहेत माझ्याकडे, सगळ्या गोष्टींचा पुरावा देतो, तरीसुद्धा मला अजूनपर्यंत प्रशासनाने काहीच म्हणजे मला न्याय दिला नाही. तर माझी एकच मागणी आहे, मला न्याय भेटला पाहिजे. मी एक ते दीड दो दीड ते दोन महिने होते तिला आता मी जो त्रास सहन करतोय त्या त्याच्यामध्ये मला घर पण बघायचं आहे आणि सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि माझा लहान पोरगा आहे, पाच वर्षाचा पोरगा आहे आणि माझा बिझनेस म्हणजे एकच आहे ड्रायव्हिंगचा. जर मी ज्यावेळेस गाडीवर जाईल त्यावेळेस माझा घरदार चालेल, सगळ्या गोष्टी अशा आहेत. तर लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने मला न्याय मिळवून द्यावा हीच माझी मागणी आहे.
जय भीम. मी प्राजक्ता निलेश येलवे, बहुजन मुक्ती पार्टी महिला आघाडी मुरबाड विधानसभा महासचिव आहे. जे प्रकरण झालं बदलापूरमध्ये नऊ मार्च दोन हजार पंच पंचवीस रोजी झालेलं आहे आणि आता या नऊ मेला त्याला दोन महिने पूर्ण होतील, तरी पण अद्याप आमचे जे बहुजन समाजातील मुलगा आहे अक्षय गायकवाड याला अद्यापपर्यंत न्याय मिळालेला नाही आहे. किंवा जे आमचे जे आरोपी आहेत ज्यांनी आमच्या मुलावर अन्याय अत्याचार केला, त्याला मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला असून सुद्धा त्यांना अजूनपर्यंत पोलिसांनी अटक केलेली नाही आहे. मग आमच्या एवढ्याच मागण्या आहेत की जे आरोपी आहेत मग ते कोणत्याही समाजाचे असू दे, पण त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, त्यांना अटक झालीच पाहिजे. जर ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी जर लागली आहे तर त्यांना अटक करण्यात पोलीस काय एवढं हलगर्जीपणा करत आहेत हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही इथून पर जोपर्यंत आमच्या मुलाला न्याय मिळत नाही आणि ते आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन चालूच ठेवणार. आम्ही इथून हलणार नाही, मग भले त्याला दोन दिवस लागू दे, आठ दिवस लागू दे, पण आमच्या मुलाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
अ, जय भीम. अ, माझं नाव राजेश साळवे, मी अक्षय गायकवाड यांचा मावस भाऊ, मोठा भाऊ. तर अ, ज्यावेळेस हा प्रकरण घडला अ, नऊ एप्रिल अ, नऊ मार्च वीस पंचवीसला रात्री साडेआठ ते नऊच्या सुमारास, त्यावेळेपासून त्याच्या काही रा- तासातच मी अ, त्याच्यासोबत त्याचा जो अ, जे काही त्याला पेनिंग वगैरे म्हणजे त्याचा त्रास जवळनं बघितलेला आहे. आणि त्याचा त्रास होत असताना की आता कसं झालं, मी मोठा असल्यामुळे घरात धावपळ सगळ्यात जास्त माझीच झाली आणि त्यामुळे थोडं कामाधंद्याकडे किंवा केसमध्ये थोडासा थोडंसं माझं दुर्लक्ष पण झालं. पण मात्र आश- आश्वासन आम्हाला पहिल्या दिवसापासून असं आहे की बाबा अ, सगळं केसेस झालेले आहेत, असं तसं, म्हणजे जे काही प्रॉपर पोलिसांच्या म्हणजे पोलीस प्रशासनाकडनं जे काही अ, योग्य तो निर्णय घ्यायचा होता तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिली होती की हे योग्यतर्फे होईल. मात्र काही कालांतर गेल्यानंतर आम्हालाच समजलं की अक्षयवरच अ, पूर्व बदलापूर पश्चिम आणि पूर्व म्हणजे या दोन्ही ठिकाणी गुन्हे नोंद आहेत. आणि अ, ज्याने कोणी नो- नोंद केले त्यांना मला तरी वाटते की अ, थोडीशी मेंटॅलिटीची गरज आहे, म्हणजे त्यांना थोडंसं कुठेतरी विपश्यना वगैरे केंद्रात जाऊन थोडासा माइंड त्यांचा शांत ठेवला पाहिजे, कारण की ज्या विक्टीमला पंधरा ते सोळा जण मिळून मारतात ती विक्टीम पुन्हा येऊन तुमच्या चाकूने किंवा तुमच्यावर डोक्यावर एखादा प्राणघातक हल्ला करेल. ही विचारसरणी पोलिसांची एवढी संकुचित विचाराची, त्यामुळे आम्ही बदलापूर पोलीस पूर्व आणि पश्चिम यांचा निषेध सर्वप्रथम व्यक्त करतो. आणि आज आम्ही आपल्या ए सी बी साहेबांना जवळजवळ आता या गोष्टीला दीड महिना होऊन गेला, पत्रव्यवहार कमीत कमी सतरा ते सोळा तारखेला केला होता की साहेब बघा यावर काहीतरी ॲक्शन घ्या, अन्यथा आम्हाला समाजाला तोंड द्यावं लागतं. समाजाला आम्हाला मा म्हणजे समाजाची सुद्धा मागणी आहे मोठ्या प्रमाणात की अजूनपर्यंत गुन्हेगार अटक का नाही झाले. <clears throat> साहेबांनी दखल वेळेवर घेतली असती तर कदाचित ह्या आंदोलनाची वेळ आली नसती. त्याचं कारण असं झालं की आम्हाला दोन दिवसाआधीच साहेबांनी बोलवलं. ज्यावेळेस पत्रव्यवहार झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी जर साहेबांनी आम्हाला बोलवलं असतं आणि मग त्याच्यातनं मार्ग काढला असता की बाबा आपण आरोपींना अशा अशा प्रकारे ह्या या तारखेला अटक करू किंवा असं करू ते करू किंवा आमच्याकडे ह्या हे नाही आहेत. आणि ज्या जे मेन सराईत गुन्हेगार आहेत, ज्या पंधरा गुन्हेगारांमध्ये काही चार ते पाच सराईत गुन्हेगार आहेत की ज्यांचा फोकस आहे की त्यांना या बदलापूरचा माया डोलस बनायचं आहे. आणि त्या प्रकारे जो जी काही तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला ज्याप्रमाणे ते ट्रेन म्हणजे ट्रेन करतात सध्याच्या कंडिशनला की बाबा आपण आपला एक मॉब बनवूया, एक होल्ड बनवूया ह्या एरियामध्ये. तर हे जे काही आता जे नवतरुण पिढी आहेत की ज्यांना शिक्षणापासून वंचित ठेवून भाईगिरीसाठी त्या लोकांनी प्रवृत्त करायला घेतलं आहे, तर आम्ही त्या गोष्टीचा सुद्धा निषेध करतो. कारण की त्यांच्यातलेच काही चार ते पाच पोर आहेत की ज्यावेळेस काही ठिकाणी वादविवाद झाले असताना मी स्वतः तिथे मध्यस्थीपणा केलेला आहे आणि शिक्षित होऊन आपण कुठेतरी चांगल्या लेवलला जा, आईवडिलांचं नाव मोठं करा यासाठी आपण त्यांना दहा वेळा मेसेज दिलेला आहे. मात्र त्यांची जी वृत्ती, त्यांचा जो सहवास आहे तो गुन्हेगार वृत्तीला पूर्णपणे ते फॉर झालेले आहेत. आणि अक्षयवर झालेलं जो हे जे आहे प्रकरण त्याचा तर आम्ही जाहीर निषेध करतो. शिवाय पोलीस प्रशासनाचा पण आम्ही जाहीर निषेध करतो, कारण की इतका हलगर्जीपणा तुम्ही एखाद्या विक्टीमसोबत घेऊ कसं शकता. उद्या अक्षयला जर घातपात झाला असता तर त्याच्यानंतर जर अक्षयला न्याय मिळतोय, चला तो माझा एक मानसिक समाधान असता, पण त्याच्याने मी माझ्या म्हणजे आयुष्यातलं बरंच काही हरपून गेलो असतं.
पुढे तुमची मागणी काय?
आरोपी अटक झाले पाहिजेत, आमची हीच मागणी आहे. शिवाय ॲट्रॉसिटी ॲक्ट आपलं दाखल झालेला आहे. आयोग आपले ए सी ए सी बी साहेब काळे साहेब आहेत, त्यांचा तपास त्यांनी आता थोडं स्पीड पकडलेला आहे. निलेश दादांनी सतत त्याच्यावर आम्हाला सहकार्य केलेलं आहे, पाठपुरावा केलेला आहे. जवळजवळ दोन ते आता जवळजवळ एक हप्ता झाला, मला तरी वाटतं निलेश दादा सकाळी पहाटे चारला झोपत असेल आणि सकाळी साडेआठ नऊला पुन्हा या आंदोलनासाठी तयारी करतो. तर त्यामुळे निलेश दादाचेही खूप आभार आहेत की त्याच्यामुळे आम्हाला आता असं कुठेतरी दिसते की आम्हाला न्याय मिळत चाललाय किंवा मिळणार आहे, त्याबद्दल मी निलेश दादाचे आभार.
आगिर जातीवादामध्ये सगळे महापुरुष आमचे वाटून टाकलेले आहेत. छत्रपती शिवरायांना ओबीसीचं बनवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेड्यूल कास्टचं बनवलं, अण्णाभाऊ साठेंना महात्मा मातंगांचं बनवलं, महात्मा फुलेंना माळ्यांचं बनवलं. आमच्या महापुरुषाला कसं जातीमध्ये वाटून गेलंय, त्याचा संघर्ष कसा एक एकच कडे तुम्हाला सांगतो. जाती भेदाच्या या आगीनं, जाती भेदाच्या या आगीनं कस जाळील रे माझ्या भीमाला. जाती भेदाच्या या आगीनं कस जाळील रे माझ्या भीमाला. कस जाळील रे माझ्या, कस जाळील रे माझ्या, कस जाळील रे माझ्या. जाती भेदाच्या या आगीनं कस जाळील रे माझ्या भीमाला. हे तेलात कोळी तळे मासळी, हे तेलात कोळी तळे मासळी, जस कोळी होय होय जस कोळी तळे मासळी, तस तळील रे माझ्या भीमाला. जाती भेदाच्या या आगीनं लय जाळील रे माझ्या भीमाला. लय जाळील रे माझ्या, लय जाळील रे माझ्या, लय जाळील रे माझ्या. जाती भेदाच्या या आगीनं लय जाळील रे माझ्या भीमाला. जाती भेदाच्या या आगीनं लय जाळील रे माझ्या भीमाला.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.